पोहोच गई है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:35 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग.
आपण याच्यामध्ये फुलं ठीक आहे.
आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी.
फ्लावर पॉट आहे फुलं.
तर आज बनती उसळ. कुकरमध्ये काय
याच्यात उसळ शिजायला टाकली शिट्ट्या हा, चपाती पीठ मळलं, उसळच करायची.
याच्यात उसळ शिजायला टाकली. Shivam And Anvi इकडे आज लवकर उठले. तर आत्ताच 5 स्टार खाल्ली दोघांनी.
ठीक आहे.
चिकापू. तर आता इन्स्टामार्टवरून थोड्या कॅडबरी आणले, तर स्वस्तामध्ये डील चालू होती. तर 8-8 रुपये 12 रुपयाला अशी काही किमतीमध्ये मला भेटलेले आहे. तर तुम्हाला दाखवतो, अनबॉक्सिंग करूया चला. तर मित्रांनो आणले इन्स्टामार्ट.
बाई, लगेच.
तर पहिली मिळाली आपल्याला मंच.
Monkey.
मंच इकडं बस, पाठीमाग होय, इकडं होय ना पाठीमाग. मंच
खा ये ये
हा क्रंच.
इकडं बसा ना तुम्ही माग.
स्लिंग मंच.
तर हे एक दुसरी मंच, त्या 8-8 रुपयाला भेटले. दोन मंच झाले इथे.
हे इकडे ठेवायचं का? तिकडे गेले कोपऱ्यात व्हिडिओ. नाही नाही, तुम्ही इकडे गेले कोपऱ्यात, इकडे ठेवा थोडं.
एक एक
हे इकडे वळा ना थोडं.
एक ओ ओ
तर हे तर दोन मंच मिल्की बार,
ओ.
तर चार मिल्की बार आले. तर हे 45 रुपये 4 आले.
मम्मी, मी हे नाही खाणार.
इथं 4 आहे. इकडं होय ना बाळा बाजूला.
मला हे नाही फ्रीजमध्ये ठेवून नाही.
तर हे शॉर्ट्स आहे इकडं.
मी तिकडे
हे 8 रुपयाला एक भेटलेलं आहे. तर याला 2 रुपये डिस्काउंट होता, ते 8 8 16 रुपये.
मग हे ना ते खाणार.
अरे तुम्ही इथं ठेवा ना.
थांब ना, व्हिडिओ काढून झाला का माझा?
मकी.
आणि हे श्रीखंडा या, हे 115, हे भेटलंय मला 92 रुपयात.
नाही द्यायची.
हे डार्क फॅन्टेसी हे होते 17 रुपये.
काय
तर हे 34 रुपयाचे दोन.
बाबा बनाना तरुदी ते ते ते
दूध आहे दूध.
आणि हे बनाना भेटले.
दीदी नको फाडू ना.
पापा गेलो.
हे स्टिकर पॅकिंग, गुड पॅकिंग.
पिशी नको फाडू. पिशी राहू दे, मला लागत आहे.
हा हे मिल्क, हे भेटलंय अमूल काऊ मिल्क, इथं ठेवलंय.
खायचंच आणलंय नुसतं.
बघू दे काय करते.
तू आहे ना बाजूला, मध्ये मध्ये कव्हर करायला मला.
बाळा इकडे वाई, बाजूला वाई.
हम बनाएंगे चॉकलेट.
हा चॉकलेट बनाएंगे.
तर इथं आहे बनाना.
मग याच्यात बघ, याच्यात बघ ना.
अरे पोरा, तर बस ना तू माग बस ना, तिकडे पडशील.
तिकडे गेल्यावर दिसत, इकडे नाही दिसत. तिकडे जाय, तू तिकडे जाय म्हणजे मला दिसत तू. हाय
इकडून नाही, मागून नाही माझे.
शांत बस ना.
अरे एक बनाना.
हे बडे दिले ना थोडे.
तर हे 23 रुपयात मला 8 भेटले.
आज भेटलं श्रीखंड खायचंय.
तर बघू शकता दोन.
हॅलो, काय करताय तुम्ही? हा हा हा.
तर एवढं पूर्ण सामान 251 रुपयाचं आहे.
हलवू नको.
तर 50 रुपये डिस्काउंट होता मला.
खायचंय पप्पा मी.
वा मस्त. थांबा आता इथंच राहू दे.
आता मी म्हणे मी गो.
तर एवढं सामान आणलं आहे 251 रुपयामध्ये. तर 50 रुपये डिस्काउंट होता, म्हणजे 300 रुपयाचं सामान आहे, 50 रुपये डिस्काउंट भेटला आहे. इकडं पहा माझ्याकडं,
5 रुपये. हा, पाट्या पाट्या 5 रुपये.
माझ्याकडं पाय इकडं.
हा.
चॉकलेट वाले, बनाने वाले.
काय काय आणलं सांग मला.
ये चॉकलेट, ये शॉर्ट ये लो.
हे कोणतं आहे? शॉर्ट. हे शॉर्ट, हां राहून दे. हे दो शॉर्ट, ये दोन मिल्की मंच बार बिग.
पंचबा
ये मिल्की बार कितनी चॉकलेट है? 4.
20 रुपये.
ये और वन और एक
20 रुपये.
20 रुपये ले.
इलायची श्रीखंड और एक 8 बनाना और एक काव मिल्क.
तुम 20 रुपये 20 रुपये लो, 20 रुपये लो, श्रीखंड ले लो.
हाँ.
तुमको लेना है का 20 रुपए?
20 रुपये.
हाँ, 20 रुपए दे दो. 20 रुपए दे दो.
हाँ.
दे दो.
पैसे नहीं, ऐसा ही फुकट
कितने रुपये दो?
20 रुपए.
दे दो, फ्री में दे दो.
फ्री में दो, फ्री में. Thank you.
<laughs>
और एक दो, और एक.
और एक
ए मंच मंच दे दो मेरे को.
Thank you.
दे लो मम्मी. म्हणजे
ते रखो रखो.
हां राहून दे ना. तू काय म्हणते आज?
शिट्ट्या होत्या भाजी पाता तिचा करायचे बसले ना थोडे.
उठ ना, उठायचं मला.
हां, ते शिट्ट्या फायनली इकडे उकळले.
दोघांचं दोन खायला खायचंय का?
नाही, मला घ्यायचं नाही.
नाही खायचंय. मग काय खायचंय?
मला माझं दोन ती बाळाचे दोन मिल्क बाळ यावरचं माझं आहे आणि खालचं बाळाचं आहे.
हा मग हे धर ना, हे आता खाय.
तर मित्रांनो, झोमॅटोची फ्लोटिंग फुल झालेली.
हॅलो
तर यावेळेस काही लिमिट भेटली नाही, कारण कमी काम केलं होतं. 649, 619 रुपयाचंच काम केलं होतं आणि 2000 कंपनीची फ्लोटिंग माझ्यावर आहे आता.
मम्मी, दे ना.
ते 2000 फेडायचे तेव्हाच लॉग इन होतं मी झोमॅटोमध्ये. आणि स्विगीची मागच्या हप्त्यात माझी 1500 फ्लोटिंग होती, ती नील करून टाकली या हप्त्यामध्ये काम करून, कारण मागच्या हप्त्यात ना ते मागच्या विकेंडमध्ये 1500 फ्लोटिंग माझी स्विगीची माझ्यावर होती, तर ती मायनस झाली आता. म्हणजे आता माझी लास्ट विकेंडमध्ये किती अर्निंग झाली ते पण तुम्हाला दाखवतो. तर 3000 काहीतरी माझी अर्निंग झाली, 3500 काहीतरी, तर ती तुम्हाला दाखवतो मी. आणि म्हणजे मागची 1500 फ्लोटिंग ती मायनस होऊन काही 1500 कमावले. आणि आता मागच्या विकेंडमध्ये पेट्रोलला पण खूप पैसे लागले, तर 200-200 रुपये त्याच्याहून 1001 रुपये पेट्रोललाच लागले.
कॅडबरी यमी आहे, यमी आहे, छान आहे.
तर कमावले असन 1001 रुपये कमावले असन, ते अजून पेमेंट यायचं आहे, पण आज ते येईल एखाद्या वेळेस,
यमी आहे, यमी आहे,
एम एम
आज नाही तर गुरुवारी येतं वाटतं मला, बहुतेक असं वाटतं
यमी आहे, यमी आहे.
एम
स्विगीचं गुरुवारी येतं.
याची होती.
झोमॅटोचं कसं सोमवारीच होऊन जातं पेमेंट. पण स्विगीचा थोडा टाईम लागतो. तर बघू आता स्विगीचे किती पैसे होते. अजून फ्लोटिंग माझ्या नावावर आहे, म्हणजे आज कमी होईल 1 वाजता. तर 1 वाजता परत अजून फ्लोटिंग आली तर अजून पण बोकांडी येईन आणि मग मायनस होईल, बाकीची भेटन. तर बघू आता आज जायचं आहे 9, 9:30 वाजता. तर आता जस्ट किराणा वगैरे आणलं थोडा, म्हणजे ते चॉकलेट वगैरे आणले. इन्स्टामार्टवरून ऑफर होती, 50 रुपये ऑफर आली होती त्याच्यामुळं. तर 5 दिवस भेटलेली मला ऑफर. तर उद्या पण शुगर भेटणार आहे. तर तुम्हाला दाखवतो आता कालची लास्ट विकेंडमध्ये किती अर्निंग झाली स्विगीमध्ये. तर 2 दिवसात भरपूर अर्निंग झाली, बाकी दिवस काय ऑर्डरच नव्हत्या. तर शनिवार रविवार जास्त ऑर्डर होते, तर भेटले काल थोडंफार अर्निंग झाली आहे. तर चला स्विगी ॲपमध्ये जाऊन बघूया. तर चला मित्रांनो, ॲप्लिकेशन लोड घेतं आहे थोडं. तर मोबाईल खराब झाला आहे जरासा, मोबाईल नवीन घ्यायचा आहे, 5 वर्ष झाले आहे मोबाईलला. तर बघू शकता अर्निंगवर क्लिक करतो आहे मी. तर वीक फी, तर बघा मागच्या हप्त्यामध्ये
एवढंच पॅन्ट का बाळा?
3759 रुपये अर्निंग झाली. तर इथं बघू शकता ऑर्डर अर्निंग 2424, इन्सेंटिव्ह 1050, कस्टमर टिप 75 भेटली मला, बोनस 229 रुपये, ॲडजस्टमेंट 19 मायनस झाली आहे.
राहू दे, काय मीच करायचं.
तर बघू शकता संडेला 1327 झाले, सॅटर्डेला 1185 झाले. आणि हे 2-3 दिवस माझे ना थोडे खराब गेले. इथं जर हजार हजार झाले असते तर थोडाफार फायदा झाला असता, दिवाळीचा बाजार करायला पैसे भेटले असते. आता याच्यात मागची फ्लोटिंग माझी 1500 काहीतरी होती, ती मायनस होईल. म्हणजे ती मागच्या वेळेस मी काम केलं होतं, ती माझी बोकंडी होती 1500 फ्लोटिंग. तर याच्यात कमीत कमी म्हणजे 1500-1600च काम झालं आहे. तर आता परत माझ्याकडे फ्लोटिंग किती जमा झाली तुम्हाला दाखवतो मी. तर फ्लोटिंग कॅश माझ्याकडे ना, तर बघू शकता फ्लोटिंग कॅश 2300 रुपये. तर 2300 रुपये अजून फ्लोटिंग आहे माझ्याकडे, म्हणजे 2300 मायनस होऊन काय पैसे निघतील तेवढे निघतील. तर मित्रांनो अशा प्रकारे अर्निंग झाली माझी. तर मित्रांनो सॅटर्डे संडे चांगला गेला, तर हे पण सगळा विकेंड चांगला जावं, कारण दिवाळी आली, दिवाळीसाठी अजून बाजार करायचा आहे. तर ह्या विकेंडमध्ये काय बाजार होणार नाही मला असं वाटतंय. आता दिवाळी कधी 19ला वाटतं चालू होणार, जर थोडं दिवाळी स्टार्ट झाल्यावर म्हणजे समोरच्या सोमवारीच शॉपिंग करा मला असं वाटतंय. तर म्हणजे व्यवस्थित बाजार होईल, कारण आज थोडीफार अर्निंग झाली पाहिजे या हप्त्यात. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.